नमस्कार मित्रांनो, मी प्रज्वल मोंडकर, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात की आपण घनगड किल्ला केला. तर घनगड किल्ल्याच्या पायथ्यापासूनच भांबर्डे गावाच्या 3 किलोमीटरच पुढे आम्ही आलो आहोत एक सह्याद्रीतील नैसर्गिक पाण्याचे कुंड पाहायला. तर माझ्या पाठी तुम्ही बघताय ना, हा आहे तैलबैला किल्ला आणि या साईडला एक मारुतीचं मंदिर आहे आणि इथूनच ती वाट जाते त्या नैसर्गिक कुंडाकडे. तर चला आपण ते नैसर्गिक कुंड पाहूया. जास्त गर्दी आहे
100-150 फूट खाली आहे.
आता तरी किती लोक असतील? 50 एक
जास्त नाही, नाही, 500-600 असतील.
काय 500-600? बापरे. ही बसवाली तिकडेच आहे वाटतंय, बस ट्रॅव्हल्स वाले आलेत ते.
होय होय, खाली जायचं सगळे.
तुम्ही आता जाऊन आलात?
हो हो.
कुठून आलात?
कोल्हापूरचे आहेत, पुण्यामध्ये राहतो.
अरे वा वा वा, जय श्रीराम. तर हा जो मित्रांनो रस्ता जातो ना, हा त्या नैसर्गिक कुंडाकडे जातो. तो हे हनुमानाचं मंदिर तुम्ही लक्षात ठेवा. आणि हे सगळे आपले मित्र तिथूनच जाऊन आलेत. ऍक्च्युली निखिल, त्या धबधब्याला अजून नाव नाही पडलंय, पण हा जो भोरंबी फाटा आहे ना, त्याच्यावरून त्याला असं बोलतात भोरंबी धबधबा.
एकोले ना काहीतरी, Ekole valley.
Ekole valley. ऍक्च्युली ही Ekole valley आहे, तर एकोले व्हॅलीचा सुद्धा वॉटरफॉल बोलतात, पण ते जास्त कोणाला माहिती नाही.
हा,
पण हे आमचा गैरसमज होता असं आम्हाला वाटतं.
आम्ही बोलत होतो की हिडन वॉटरफॉल आहे म्हणून जाऊया आता, कारण इथे आलेलो आपण घनगडला, तर इथे जवळच आहे. इथे आलो आणि आता ही पोरं बोलतात 500-600 माणसं म्हणजे काय.
बस जावा तिकडे, ते निसर्गाचा अनुभव घ्या, आस्वाद घ्या, पण कचरा करू नका. काय बोलतो शशादा?
बरोबर आहे, हे बरोबर बोललास.
त्याच रस्त्यावरून सरळ आल्यावर आम्ही या साईडला इथे बाईक पार्क्स केल्या. हे तुम्हाला जे पडकं घर दिसतंय ना, तर तिथेच तुम्हाला बाईक्स लावायच्या आहेत. इथून हा असा तो ट्रेक, डाऊन ट्रेक चालू होतो आणि तुम्ही त्या कुंडापाशी पोचता. आणि हा जो तुम्ही समोर बघताय ना, हा तैलबैला आहे. ऍक्च्युली मी ह्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल आहे ना असं ठेवणार होतो की सह्याद्रीतील एक हिडन प्लेस. ते आता सिक्रेट आणि हिडन राहिलं ना.
इथे आल्यावर आम्हाला कळलं की हा सिक्रेट प्लेस ऑलरेडी एवढा पॉप्युलर आहे की इथे आत्ताच्या घडीला जवळपास 500 लोक आहेत असं आतमध्ये बोलतायत.
500 मला थोडं नवल वाटतंय, पण आता जाऊन रियालिटी काय आहे ना ते आता खाली जाऊनच समजेल.
खाली
तिथून पुढे चालत आल्यावर आपल्याला या साईडला अशा या पायऱ्या लागल्यात, तर ह्या पायऱ्या उतरून आपल्याला खाली जायचं आहे. बाजूला अशी रेलिंग आहे, एकदम तोडकी मोडकी रेलिंग आहे, पण ठीक आहे. हा बघा, इथून धबधब्यातून सुद्धा लोक वर चढतायत आणि आम्ही तीच पायरीची वाट कंटिन्यू करत खाली उतरतोय.
ती पायरीची वाट उतरून आता पुन्हा आपल्याला या धबधब्यात प्रवेश करायचा आहे. पण आम्ही तिकडून वरून नाही आलो. मी तर सांगतो ही पायरीचीच वाट घ्या, कारण ही सेफ आहे. का बोलतो शशादा?
हो, कारण नंतर तुम्हाला उतरायचं इथे खाली, दुसरा पर्याय मार्ग नाही.
तर हां नाही आहे. तर आता नदीपात्रात आता आपण उतरायला घेऊया. हे बघा, लोक अजून येत आहेत. तरी किती लोक असतील भाऊ अजून?
भरपूर लोक आहेत.
150-200 असतील ना?
एकटाच आला काय?
नाही, आम्ही चौघा आलो.
आम्ही चौघ
दुसरा हंडके का काय नाव त्याचं?
कोण दुसरा?
आहे आहे आहे.
खादाड भटके.
काय काय आपण त्या ह्याला भेटलो होतो हडशीला,
खादाड भटके. अरे बघता व्हिडिओ तुम्ही? अरे हा हा हा, संत दर्शन.
केडी वाईन हा संत दर्शन.
अरे वा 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 वा, चला खूप छान वाटलं भेटून.
भारी, जा अर्धा तास लागेल पुढे.
अच्छा अच्छा अच्छा, चला
भारी पण.
अशी ओळखीची लोक भेटतात.
उतरलात नाही पाण्यात?
भेटतात आपल्याला. हा बघू शकता पावसात आहे ना जवळजवळ इथून एवढा मोठा धबधबा वाहत असेल ना, पण आता पूर्ण तो कोरडा आहे. आणि ही जी पूर्ण वाट आहे ना ही पूर्ण अशी दगडांमधूनच जायचं आहे, म्हणजे धबधब्यातूनच जायचं आहे जवळजवळ.
चुकलेलं आहे म्हणून तू जाऊ शकतो, पावसातून काय माहिती.
सुकलेलं आहे म्हणून हा. आणि पूर्ण अशी मोठे मोठे दगड आहेत. तर मित्रांनो जवळजवळ 15 मिनिटं खाली उतरून डाऊन ट्रेक करून आपण या अशा नदीच्या पात्रात आलेलो आहे. म्हणजेच इथून खळखळ नदी वाहत असणार जर तुम्ही पावसाळ्याच्या वेळी जर तुम्ही येत असाल. आता लवकर खाली जायचं आहे, कारण आता वाजलेले आहेत 3. सांजवायच्या आत म्हणजेच काळोख व्हायच्या आत आपल्याला वर सुद्धा जायचं आहे आणि तो स्पॉट सुद्धा बघायचा आहे. तर ही अशी काहीतरी वाट आहे, जर तुम्ही यायचा प्लॅन करत असाल तर ही अशी दगडधोंड्याची वाट आहे, तर सावकाशच या. ही अशी काहीतरी खडी चढाई चढून तुम्हाला असं यावं लागतंय. जबरदस्त चढायला आहे, जबरदस्त उतरायला आहे. जर येत असाल तर काळजीपूर्वक या. पावसात जरा पण इथे व्हिजिट करू नका. जागोजागेवर स्लिपरी जागा आहेत, झरे वाहत आहेत, शेवाळ साचली आहे. यायचं असेल तर मे महिन्याच्या सीझनला या किंवा आता अशा या सीझनला या. अजून आम्ही पोचलो नाही आहे, आम्हाला जवळजवळ अजून इथे खाली उतरून पुढे जायचं आहे आणि अजून 20 ते 25 मिनटं लागतील. तर मित्रांनो या साईडने उतरून आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी असे जागोजागेवरती आहे ना भरपूर असे पाण्याची डबकी तयार झालेली आहेत नॅचरल. तर हे सर्वात मोठं डबकं मला पाहायला मिळालं इकडे. पण इथूनच पुढे गेल्यावर आहे ना ते नैसर्गिक कुंड आहे, तर जाऊन आता बघूया आपण.
मैं इधर ही नहाता हूँ, तुम मरो आगे जाके.
फायनली जवळजवळ पाऊण तासाच्या खाली डाऊन ट्रेक करून आता त्या स्पॉटवर पोहोचलोय. हा इथे पार्टी स्पॉट आहे तो. व्हिडिओ बघून जर
कोणाच्या सांगण्यावरती व्हिडिओ बघून येऊ नका, व्हिडिओ बघून येण्याची ही जागा नाही आहे.
व्हिडिओमध्ये कोण बोलत असेल ना, हा अर्धा तासावरच आहे, इझी आहे, असं काय इझी नाही. स्लिपरी वाट आहे. जर ज्याला ट्रेकिंगचा अनुभव नसेल त्याने येऊ नका. जास्त आता तुमचा वेळ पण घेत नाही, तो डायरेक्ट तुम्हाला स्पॉट आता दाखवतो. तर आता निसर्गाचा हा जो चमत्कार आहे, निसर्गाचं हे जे रूप आहे ते आता तुम्ही ड्रोन शॉटने आणि या व्हिडिओमध्ये पहा.
आई शपथ, तू शशादा सावकाश रे, कसा उतरतोय बघा. निखिल तिथे अडकलाय. निखिल, आई शपथ बघा आणि विचार करा या जागेवर यायचं की नाही. हे बघा, ज्यांना पोहता येत नाही ना ते बघा अशी डुकरासारखी आंघोळ करतात.
जिथे आपली उडी पोचेल तिथपर्यंत उडी मारायची, उगाच जास्त उगल्या करायचं.
सगळ्यात सेफ आहे आणि सगळ्यात गुड डिसिजन आहे.
आणि पेन काय माहितीये का, आपल्याला एन्जॉय घेता येतोय ना, स्वतःला आनंद घेता आला पाहिजे, अतिरेक करायचा नाही.
हा बरोबर, अतिरेक करायचा नाही. बरोबर. हे बघा, ते कुंड त्या साईडला आहे, पण यांनी इकडे येऊन आंघोळ करतात.
दुसरा सांगतोय म्हणून मारायचं नाही. आपली जिथपर्यंत
हे बघा.
आणि प्रॉपर पूल आहे, this is proper pool.
हा पर्सनल आहे आपला.
हा पर्सनल पूल आहे, इथे येऊन बुक करायचा.
इकडे थोडं खोल आहे.
आता याची बुकिंग आम्ही केली, इथे आमच्याशिवाय दुसरा कोणी नाहीये. सगळ्यात मोठी इकडची ब्रेकिंग न्यूज ही आहे की इकडचा ऍक्च्युअल हिडन वॉटरफॉल जो आहे तो हा आहे. बघा इथे फक्त आम्ही 4 जण आहेत, प्रज्वल व्हिडिओ काढतोय आणि 3 जण आम्ही फक्त इथे या वॉटरफॉल मध्ये आहोत. बाकी तुम्ही जर प्रज्वल जरा सराउंडिंग आहे, एक सराउंडिंग आहे बघ, तुला इथे कोण दिसतंय का?
आणि तिथे एक मगर आहे, ती एक मगर.
हा ऍक्च्युअल हिडन फॉल.